हाय गाईज, मी कपिल, planet Marathi वर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. Ashi Hi Jamva Jamvi या सिनेमाची संपूर्ण टीम आपल्यासोबत आहे. तुम्हा तिघांचं खूप खूप स्वागत. tanishka, मिलिंद आणि omkar, खूप स्वागत. आम्ही बघतोय तुमच्या तिघांची खूप मस्त गट्टी जमली आहे. म्हणजे आपण म्हणतो ना, वय फक्त एक हे नंबर असतं, पण तुम्ही तुम्ही येस, तुम्ही दोघांसोबत खूप मस्त रोल आहात ना.
बघ ना आता, ते मी एवढा सिनियर असून सुद्धा ती मला मिलिंद दादा म्हणते. हा तर साधारणपणे मला मिल्या म्हणण्याच्या लाईन्सवर आहे.
नाही, never, never.
<laughs> पण समहाऊ ते जमून गेलंय. बाकी काय नाही. कारण खूप छान फ्रेश मुलं आहेत आणि मला पण त्याच्याबरोबर फार एक स्वतःला तरुण झाल्याचा आनंद मिळतो ना, तो घेत राहावा ना. मग कशाला आता?
पण
कलाकाराचं पण मोठेपण दिसतं ना, की एवढा मोठा कलाकार असून पण तुमच्यासोबत तुमच्याच वयातल्या
पण ते आहे ते त्यांचं ते I feel ह्या ह्याच्यात आणि मिलिंद दादाचं आहेच हे young at heart, young at mind आणि I think this extends to Ashok sir, Vandu मावशी मोर दॅन हिम, कारण ते आमच्यापेक्षाही यंग आहेत दोघं आणि अ, ती एनर्जी मॅच करणं is always a challenge and तेच आवडलं त्या थिंग चॅलेंज.
जसं मिलिंद दादाने आमच्यात एंटर केलं, म्हणजे आमचा जो ग्रुप झाला, तसा आम्ही तिघं त्यांच्या ह्याच्यात आहोत. सो आम्हाला टास्क आहे की अरे यार, एनर्जी मॅच इनको काय करणार यांना कळेल का? पण त्यांना आमच्यापेक्षा जास्त टर्म्स आणि सगळं माहिती आहे, स्पेशली वंदना मावशी. Isn't it true?
अ, सिनेमाचं नाव खूप इंटरेस्टिंग आहे, Ashi Hi Jamva Jamvi. तर नेमकी ही जमवाजमवी कशी कशाबद्दलची सुरू आहे? कुटुंब असेल, प्रेम असेल, काय नेमकं काय जमवाजमवी सुरू आहे?
बोल.
<chuckles> सगळी जमवाजमवी आहे. अ, एव्हरी रिलेशनशिप अ, म्हणजे माझं आणि अ, आजोबांचं असू दे किंवा नात अ, हे नातू आणि आजीचं असू दे किंवा आई-बाबांचं असू दे, फ्रेंडशिप असू दे, एव्हरी रिलेशनशिप ही या फिल्ममध्ये आहे.
अच्छा.
आणि काय जमवाजमवी आम्ही करतो त्यासाठी तुम्हाला थिएटरमध्ये जाऊन आमची फिल्म बघावी लागणार आहे. <chuckles>
काय आहे ना, अ, एका खूप छान हलका-फुलक्या पद्धतीने एका अतिशय सीरियस विषयावर भाष्य करणारी फिल्म बनते, की आजकालच्या जगात जेव्हा आपण सतत आपल्यासमोर ब्रोकन रिलेशनशिप्स अ, येत आहेत, बंबार्ड होतात आपल्यावर, तेव्हा अ, नाती कशी जपावीत आणि अ, एकटेपणा आपल्या आयुष्यातला एक काही छोट्या-छोट्या गोष्टी करून कसा आपण दूर करू शकतो, कशी नवीन नाती बनवू शकतो आणि अ, त्यातली मजा घेऊ शकतो, हे सांगणारी ही फिल्म आहे. ज्याच्यासाठी ते Ashi Hi Jamva Jamvi ही टायटल आहे, की अशी ही जमवाजमवी कशी करावी, तर ही अशी करावी.
येस.
अ, एका प्रकारे open mindedness would be a correct word की अ, पर्स्पेक्टिव्ह असतो प्रत्येकाचा एक. एका जनरेशनचा एक पर्स्पेक्टिव्ह असतो किंवा त्यांचे काही ओपिनियन्स असतात आणि दुसऱ्या जनरेशनचा दुसरा पर्स्पेक्टिव्ह असतो. दोन्ही जनरेशन्स इक्वली ओपन आहेत एकमेकांचा पर्स्पेक्टिव्ह जाणून घ्यायचा घे- घेण्यासाठी. तर सगळे प्रॉब्लेम, सगळे कम्युनिकेशन गॅप्स सगळ्या सॉल्व्ह होतात. जर समोरच्याचा मुद्दा जाणून घ्यायची इच्छा असेल तर सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. आणि अ, तशी प्रॉब्लेम सॉल्व्हिंग आणि तसा अप्रोच कसा बदलत जातो विथ एज, विथ मॅच्युरिटी, काय गोष्टी लक्षात येतात आणि अ, त्या पॉइंटला असूनही शिकण्यासाठी किंवा नवीन गोष्टी शिकण्यासाठी ओपन कसे असतात लोक, अ, हा एक मुद्दा I feel या फिल्ममध्ये एक्सप्लोअर होतोय खूप चांगल्या पद्धतीने. आणि अ, जमवाजमवी एक्झॅक्टली काय हे सांगायला तर मला सांगायला लागेल सगळं, which I don't want to, but ते तर बघायला लागेल तुम्हाला काय जमवाजमवी आहे.
अ, मिलिंदजी, जसं तुम्ही म्हटलात की अ, नातेसंबंधांची गुंतागुंत असेल किंवा त्यावर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न सिनेमातून करण्यात आला आहे. क्लीन फिल्म आहे, फॅमिली एंटरटेनिंग फिल्म आहे आणि अशा सिनेमांची सध्या आपल्याला गरज आहे मराठीत. तर त्याविषयी काय सांगाल की जो लोकेश गुप्तेंनी हा विषय निवडला, तुम्हाला सगळ्यांना एकत्र आणलं, सोबतीला अशोक मामा आहेत, वंदना मावशी आहेत, सो कसं हे सगळं जुळून आलं?
अ, तुला एक उदाहरण देऊन मी समजावून देतो. अ, एक पझल असतं, जे आपल्या सगळ्यांच्या आयुष्याचं एक पझल आता बनलेलं आहे, आपल्याला दिसते सर. आता ते पझल सोडवताना ना त्यातले पीसेस करेक्ट फिट बसले पाहिजेत, तर ते पझल सुटतं आणि मग ते जे काही एक सुंदर चित्र किंवा जे काही त्या पझलमधनं बाहेर येणार असतं ते आपल्याला समोर येतं. तशी या फिल्मची मांडणी लोकेशने केलेली आहे लिहिताना आणि दिग्दर्शित करताना सुद्धा, की अनेक गोष्टी अ, ज्या आता आपल्याला समाजात आजूबाजूला दिसत आहेत, साठीच्या पुढची म्हणजे सिनियर एज जनरेशन असू दे किंवा यांची तरुण जनरेशन असू दे आणि एक मधली फळी पण असू दे, जी मी, सुनील किंवा चैत्राली वगैरे हे आम्ही लोक करतोय ते. तर अ, ह्या तिघांचे पीसेस जे असे विखुरले गेलेले आहेत सगळीकडे, ते जर का एकत्र आणले तर एक सुंदर चित्र अशी जमवाजमवी सारखं दिसू शकतं. हा तो लोकेश गुप्तेचा अटेम्प्ट आहे आणि जो अ, एक कलाकार म्हणून काम केलेला असल्यामुळे मी असं म्हणू शकतो अ, यांच्या वतीने सुद्धा की एक चांगली भट्टी जमून आली आहे की ज्याच्यात ashok saraf तिथपासनं ते आता omkar एवढा स्पॅन आहे ऍक्टर्सचा की अ, पर जनरेशन बाय जनरेशन अभिनयाची परिभाषा, एनर्जी लेवल्स, अंडरस्टँडिंग हे सगळं बदलत गेलेलं आहे. सो ते सगळं एकत्र बसून एक सुंदर चित्र कसं देता येईल असा प्रयत्न लोकेश गुप्तेनी आणि अ, राजकमल एंटरटेनमेंटनी केलेला आहे. त्यामुळे अ, खूप इंटरेस्टिंग ते एक अ, जमाजमी प्रकरण झालं.
पझलचं मला I would like to add something की पझल जसं स्क्रिप्टबद्दल किंवा मुद्द्यांबद्दल ते पझल जुळून आलंय, तसंच क्रू आणि कास्ट सगळ्या मेंबर्सचं अख्ख्या टीमचं पझल पण तसं जुळून आलंय, की सगळे खूप खूप मस्त पद्धतीने खूप इझिली जेल झाले. पहिल्या दिवशीच आम्हाला कधीच असं वाटलं नाही की आम्ही एकमेकांबरोबर काम केलं नाहीये. इव्हन वंदना मावशी अशोक सरांबरोबर सुद्धा पहिल्यांदा भेटलं तेव्हापासून त्यां they made sure की आम्ही कम्फर्टेबल आणि अ, त्याच्यामुळे ते पझल जुळायला जास्त स्कोप मिळाला. कारण अ, त्यांची सिनियॉरिटी असली तरी they were coming from experience and ते कधीच असं नव्हतं की we are senior. They ने एकदा पण असं वाटलं नाही की they are being seniors. They were more like guidance. So I think ते तसं पझल पण जुळलं. हे बघ, हे करतात, हे करतात. <laughs>
तुम्ही जे मगाशी म्हटलात की म्हणजे ashok saraf vandana गुप्तेंपासून तर आता omkar आणि तिच्यापर्यंत ची ही पिढी आहे, तर ते मी विचारणार होतो, कारण आप- आपण जर का बघितलं चार पिढी आहेत, म्हणजे ashok saraf, vandana gupte, त्याच्यानंतर लोकेश, आता चैत्राली, पुष्कराज पण आहे आणि आता ही जेनझीची फळी ही चौघं, म्हणजे चार जेन एकत्र आणले त्या सिनेमाची. अच्छा, ओके, सॉरी सॉरी सॉरी, तुम्ही जेनझी.
आम्ही याला नाही सोडणार आहोत. <laughs> हा आमचा आहे. <laughs>
सो चार पिढ्या एकत्र आल्या आहेत. सो एक वेगळा अनुभव म्हणजे तुमच्या दोघांसाठी तर ही अनुभवाची शिदोरी असेल, कारण की एवढे दिग्गज माणसं सभोवताली आहेत, त्यांच्याकडनं खूप बऱ्याच गोष्टी बा- बरेच बारकावे अभिनयातले शिकायला मिळणार असतील, तर कसं सगळं तुम्ही व्यक्त करा?
अ, पहिलं तर हे हे जे ड्रीम आपण असतो ना, की आपण नाही यार इनके साथ काम, यांच्याबरोबर काम करायचंय वगैरे, त्यांच्याबरोबर आता काम केलंय तर आम्ही दोघं खूप specially we are so blessed right now की नाही यार, विचार केलेला ते झालंय. आणि यांच्याबरोबर काम करणं खूप मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी आणि पहिलाच पिक्चर त्यांच्याबरोबर असल्यामुळे अ, आता तर आमचं करिअर सुरू झालंय दोघांचं आणि पहिलाच सिनेमा त्यांच्याबरोबर असल्यामुळे किती वाईट आहात तुम्ही.
नाही, नाही, बोल, बोल, बोल.
<laughs>
Sorry, sorry, sorry. नाही, आम्ही ऐकतोय सगळं. आमचे कान तुझ्याच बोलण्याकडे लागलेलं आहे.
पहिला सिनेमा या सगळ्यांबरोबर असल्यामुळे एक आम्हाला आता टेन्शन आहे, की आता जे केलं त्याच्यापेक्षा चांगलं आणि यांना मॅच करायचंय. यांनी आता खूप वर्ष काम केली आहे. म्हणजे जरी हा मिलिंद दादा असला तरी खूप सीनियर आहे आमच्यासाठी. मी अर्ध्या वयाची आहे याच्या साधारण.
अरे यार.
एकीकडे एकीकडे जेनझी म्हटल्यानंतर परत वयाची जाणीव करून दिली.
बघ ना, परत एक वयाची जाणीव करून देतात ते.
<laughs> सो खूप एक तर खूप मजा आली आणि यांच्याकडून खूप शिकायला मिळेल. मी तर आता खूपच रोजच शिकतेय मिलिंद दादाबरोबर. पण यांच्याकडून आणि ते ओपन आहेत की नाही, नाही, अ, हे आहे तर असं करा आणि आम्ही पण ते एक्सेप्ट करतोय आणि आम्हाला मजा येते की आम्हाला काहीतरी नवीन काय म्हणतो श- एक शिक्षण आहे. एका स्कूलमध्ये आज आम्ही गेलेलो, तिथे आम्हाला फिल्म स्कूल <chuckles> तर त्याच्यात आम्हाला चार नवीन गोष्टी कळल्यात, जे आम्ही आता हे डोक्यात ठेवणार की नाही नाही अशोक सरांनी असं सांगितलंय किंवा वंदना मावशींनी असं सांगितलंय, so we will reapply it somewhere else.
I feel like नाही नाही ते that is that is subtext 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 तुला मेसेज कर. अ, अभिनय शिकायला मिळ मिळणं that's one thing, but I feel like life lessons जास्त मिळाले.
ए हा बघ कोण आलाय.
आई शपथ, अरे.
Sorry, sorry.
Will be हा.
Okay, okay.
अभिनय शिकायला मिळालाच आहे डेफिनेटली, पण त्या त्याबरोबर जास्त I feel मला इम्पॉर्टंट हे आहे की लाईफ लेसन्स खूप जास्त, म्हणजे मी काउंट पण नाही करू शकत. मी एक्झाम्पल्स देतो. अं, अशोक सर आमचं वय त्याच्यापेक्षा जास्त वर्ष त्यांनी काम केलेलं आहे, पण तरी या एजमध्ये त्यांचा ॲज अन आर्टिस्ट जी जो फ्रेशनेस आहे, त्यांचा त्यांच्या आर्ट फॉर्मबद्दलचं जे प्रेम आहे, ते त्यांच्या प्रत्येक बिहेवियरमध्ये दिसतं. म्हणजे लिटरली मी एक्झॅजरेट नाही करत, तुम्ही कोणालाही विचारू शकता सेटवरती. अशोक सर फक्त चेंज करायला व्हॅनिटी किंवा ग्रीन रूममध्ये जायचे. After that he used to be on set. दर कधीही त्यांचा शॉट नाही, आमचा शॉट आहे दुसऱ्या ॲक्सेसचा, सर आहेत सेटवर, कारण ती बघतायत आम्ही काय करतोय आणि त्याच्याप्रमाणे ते प्लॅन करतायत की त्यांचा शॉट येईल तेव्हा ते काय करू शकतात. They are all he is also there. ते बघतायत की ओके, तू आता असं केलंयस ना, तू असं करून बघ. ते कुठेच असं नाही सांगत हा त्याचा हंड्रेड पर्सेंट फायदा होतोय. आणि when such a senior actor is involved आणि इतक्या बारकाईनी आणि इतक्या फिनेसनी ते काम करतायत, I think सर्वात जास्त टेकअवे माझं ते होतं अशोक सर आणि वंदू मावशीकडनं. दोघंही पूर्ण वेळ सेटवर असायचे आणि ते ते त्यांच्या कामात दिसतं. ती कामाची सिन्सिअरिटी, ती अजूनही या वयात मी एक प्रोजेक्ट करतोय, मी एक फिल्म करतोय, त्याच्यासाठी मी किती इन्व्हॉल्व्ड आहे, हे त्यांची involvement, I think that's my best takeaway from it.
तुम्हाला आता खूप कसं त्या लोकांसाठी होती आधी, पण एक कलाकार म्हणून त्यांच्याकडनं पण तुम्हाला.
खूप खूप अ, काही टेक्निकल गोष्टी सांगतो. स्टाईल, एक कॅरेक्टर म्हणून स्टाईल, तुमचं पोझिंग कसं असायला पाहिजे, कपड्यांमधला सेन्स त्यांचा, या आजच्या जनरेशनचा, जो आम्हाला कधीच नव्हता फ्रँकली स्पीकिंग. म्हणजे लुक्स हा फॅक्टरच आमच्या डोक्यात नव्हता जेव्हा आम्ही यांच्या वयाचे होतो किंवा जेव्हा आम्ही फिल्म करत होतो तेव्हा.
I am gonna hold it now, covering your face.
Okay okay sorry. <laughs>
फेस. हां.
फेस कव्हर होतो. तो मला आता टेक्निक शिकवतो ना नवीन, असा नाही धरायचा माईक, असा धरायचा, असं झालं ना ते.
अरे यार.
एक्झॅक्टली. त्यामुळे अशा खूप गोष्टी यांच्याकडनं मला शिकायला मिळाल्या. अ, दुसरी गोष्ट मी तुला सांगतो की अ, काय ना, मी तुला मगाशी म्हटलं होतं की अभिनयाची परिभाषा पण बदलत गेलेली जनरेशन आणि आपण एका ठराविक पद्धतीने काम करत राहतो, कितीही अपडेटेड स्वतःला अ, करवत असलो तरी. पण एक सटलिटी आलेली एक्सप्रेशनमध्ये आता अ, कंपेअर्ड टू आधीच्या सिनेमांपेक्षा. अ, एक बोलण्याची पद्धत वेगळी आलेली आहे आता. भाषा बदललेली आहे आजकालच्या काळात. सो तुम्ही कुठलं कॅरेक्टर करताय, त्याप्रमाणे तुमची भाषा कशी बदलली पाहिजे, तुमची बॉडी लँग्वेज कशी बदलली पाहिजे, हे जे आम्ही सिनियर्सकडनं शिकायचो, ते आता ह्यांच्यासारख्या चांगल्या ज्युनियर्सकडनं पण शिकायला मिळतंय, which is very great thing. ती फार मजा येते. आणि ॲडिशनल एक गोष्ट मी तुला सांगतो की अ, शूटिंग सेटवर कसं होतं ना, एक्झॅक्टली सेट अ, शूटिंग संपलं आणि जेव्हा लोकं मेकअप रूममध्ये बसलेले असतात टाईमपास करत, तेव्हा एक टाईमपास होतो. टवाळक्या होतात. ह्या सेटवर पहिल्यांदा असं झालं की vandana gupte काय, ashok saraf काय, लोकेश काय, ही पोरं काय, आम्ही सगळे इतक्या व्हेरिड विषयांवर गप्पा मारायचो. म्हणजे राइट फ्रॉम इंटरनॅशनल पॉलिटिक्स काय चालू आहे, तिथपासनं आपल्याकडे करेक्ट, करेक्ट.
टेक्स्टबुक काय, ती टेक्स्टबुकचं आठवतं का? बालभारती काय आता सध्या मुलं काय शिकतायत हे डिस्कशन होतं.
तिथे पुस्तकं होती सेटवर. सो आत्ता मुलं काय शिकतात, आत्ता मुलं कशी वागतायत, या सगळ्यावर डिस्कशन व्हायचं की जे ॲक्टिंगमध्ये रिफ्लेक्ट होतं नंतर सीन करतात. कारण सगळ्याच जनरेशनला सगळ्याच जनरेशनचं म्हणणं कळत होतं. एक्झॅक्टली. त्यामुळे फार मजा आली. त्यामुळे प्रत्येकालाच प्रत्येकाकडनं काहीतरी शिकता येत होतं.
म्हणजे ashok saraf चालतं फिरतं विद्यापीठ आणि त्यांच्यासोबत तुम्हाला दोघांना मोठ्या पडद्यावर तुम्ही स्क्रीन शेअर करणार आहात. म्हणतात ना, dreams come true type. So कसं होतं, कारण त्यांच्यात अजूनही तो उत्साह आहे, अजूनही ती एनर्जी त्यांच्यात आहे.
हो, त्यांचं एनर्जी लेव्हल मी मगाशी हाही म्हणाला, मीही म्हणाले, त्यां- त्यांची एनर्जी लेव्हल मॅच करणं हे आम्हाला डिफिकल्ट जातंय. कारण की ते ऑन टोज असतात. म्हणजे इन जनरल पण ते ऑन टोज असतात. ओके, हे करायचं करूया आपण. अच्छा असं करायचं आपण हे पण ॲड करूया. हे जे त्यांचं जे ती जी मशीन एवढी त्यांची परफेक्टली आणि ट्युनिंग बसली आहे ना ती, तर त्यांच्याकडून आम्हाला खूप शिकायला मिळालं.
मी तुझा प्रश्न रिफ्रेश करू या दोघांसाठी प्लीज. हा. अ, मी तुला असं विचारतो omkar पहिल्यांदा की एक अख्खा सिनेमा वीस पंचवीस दिवसाचं शूटिंग शेड्यूल यांच्यासारख्या स्टॉलवर्ट्सवर केल्यानंतर मला क्विकली एक किंवा दोन गोष्टी सांग ज्या तू यांच्याकडनं शिकलास.
अं, त्यांची क्युरिओसिटी आणि how they keep their inner child alive.
Oh nice.
That is that is my takeaway. Both of them.
आणि त्याचा
हां. तो तर that is we know him.
अरे हंड्रेड.
आणि तू?
सिन्सिअरिटी आणि सीन काही असलं तरी आ- त्या सीन तो कसा फुलवू जा म्हणजे फुलवला जाऊ शकतो. ते इनपुट्स म्हणतो ना आपण, ते क्विक येणं. जे आता आम्हाला नाही नाही आपण दहा वेळा वाचल्यानंतर आपल्याला एक सुचतंय, त्यांचा एक टेकमध्ये त्यांना दहा गोष्टी सुचतात. हे त्यांच्याकडून शिकायला मिळालंय. <chuckles>
आणि हे खरं तर या दोघांपुरतंच नाहीये, हे मला सुद्धा अनुभवायला मिळालेलं आहे. इतकी वर्ष काम केल्यानंतर सुद्धा अनेक नवीन गोष्टी आजही मी त्यांच्याकडून शिकलेलो आहे. हे त्यांचा मोठेपणा आहे फ्रँकली स्पीकिंग.
I think आणखीन एक I would like to add, try कुठली गोष्ट ट्राय करून बघायची एक हे, की हे ट्राय करून बघूया. नाही, नाही, हे नाही. अजून एक हे दुसरं ट्राय करून बघूया. सो सतत प्रत्येक consistently in every shot he is always trying something new. And he is त्यांनी स्वतःला at all times he is making himself better.
म्हणजे पन्नास वर्ष झाली, सगळ्या माध्यमांमध्ये काम केलंय, हिंदीपासून marathi, नाटक, मालिका, सिनेमे, मोठे मोठे सिनेमे केले आहेत. तर तरी सुद्धा अशा कलाकाराने एवढ्या याच्यात की अजूनही शिकण्याची वृत्ती त्यांच्यात एक खूप मोठी गोष्ट.
प्रचंड मोठी गोष्ट. बाबा ते पद्मश्री विनर आहेत आता. म्हणजे आता काय त्यांना अचीव्ह करायचं आहे आयुष्यात? म्हणजे पद्मभूषण वगैरे सगळं असू शकतं, पण एक नट म्हणून त्यांचं आयडियली सगळा प्रकार हिंदी, गुजराती, marathi सगळं करून झालेलं आहे त्यांचं. तरी तो उत्साह कुठनं येतो, की ही एक फिल्म आली आता अशी जमवाजमवी, ह्याच्यात मला काम करायचं, ह्याच्यात मी हे करू शकतो, मी हे नवीन प्रकारे देऊ शकतो. हे खूप मोठं आहे. हे खूप मोठं आहे. त्यामुळे एक अ, ही जमवाजमवी जी आहे ना, ती फिल्म आणि त्याची गोष्ट तर आहेच. पण आमच्यासाठी ही एक वेगळ्या प्रकारे जमवाजमवी झाली, की यांच्याबरोबर आम्हाला काम करायला मिळालं. ह्यांच्याबरोबर पण आणि त्यांच्याबरोबर पण. <laughs> आणि त्यामुळे वेगळंच अ, चॅलेंज आणि एक वेगळंच एक्साइटमेंट आयुष्यात अनुभवायला मिळाली. ही फार खरी त्याची.
चलो, thank you. तुम्हाला तिघांना खूप खूप शुभेच्छा. जाता जाता एका वाक्यात अशी ही जमवा जमवी नेमकं काय?
अ, देवा! एका वाक्यात. <chuckles> न फॅमिली.
स्वतःच
<unintelligible>
अजून
एका वाक्यात सांगायचं झालं तर अ, जो पेशन्स आपण हरवत चाललेलो आहोत, तो पेशन्स टिकवून ठेवला तर आयुष्यात सगळं काही जमेल कुणालाही.
सतत शिकत राहण्याची इच्छा आणि गोष्टी वर्कआउट करा कर म्हणजे गोष्टी नीट व्हाव्यात ह्याची इच्छा आणि ते फिक्स करायचा ॲटिट्यूड, that's जमवाजमवी.
बरं, मी एक गोष्ट ऑडियन्सला नक्की सांगू शकतो, की हे दोघं आत्ता जेवढ्या सिरियसली बोलतायत ना, तसं सिनेमात अजिबात नाहीयेत हं. ते करेक्ट.
असं ते आमचं.
ते कंप्लीट आत्ताच्या जनरेशनचे रिप्रेझेंटेशन करणारी ही दोन पोरं आहेत. त्यामुळे आत्ताच्या जनरेशननी प्लीज हा सिनेमा बघायला हवा ह्या दोघांसाठी म्हणून आणि त्या दोघांसाठी, ते दोघं जे यंग आहेत अजून, त्यांच्यासाठी बघायला हवा.
थिएटरला जाऊनच बघा. ही फिल्म थिएटरमध्ये जाऊन.
करेक्ट.
थिएटरमध्ये एक वेगळा एक्सपिरियन्स पण आहे आणि अ, कमाल, खूप खूप धमाल आहे, खूप धमाल आहे. <laughs>
चलो, thank you, thank you so much आणि wish you all the best.
Thank you.